Hey good morning, good morning my dear friends and students. आज आपण बघणार आहोत तुमचा नाईन्थ स्टँडर्डचा fourth lesson construction of triangle. So practice set four point one तुमच्यासमोर आहे. फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिसतो आहे. काय क्वेश्चन आहे बघा, construct triangle P Q R in which Q R is four point two centimetre, angle Q is forty degree and P Q plus P R is equal to eight point five centimetre. आता एक्झाममध्ये हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन आपल्याला जवळजवळ फोर मार्क्ससाठी किंवा थ्री मार्क्ससाठी विचारला जाणार आहे. तर सगळ्यात पहिले हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना आपल्याला एक रफ डायग्राम काढणार काढावी लागणार आहे. तर आपण ती रफ डायग्राम फटाफट काढून घेऊया. मग आता रफ डायग्राम कशी काढणार, तर प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेले आहे, Q R is equal to four point two centimetre आणि अँगल क्यू काय दिलेला आहे फोर्टी डिग्री. मग पी क्यू आरचा क्यू आर हा बेस इथे दिलेला आहे, म्हणून आपण काय करूया, इथे आपण अशा पद्धतीने हे याला क्यू आर नाव देऊया. काय नाव द्यायचं याला, क्यू आर. हा क्यू आर किती आहे, फोर पॉईंट टू सेंटीमीटर आहे. आता ही काय आहे तुमची, ही रफ डायग्राम आहे. हां, ही म्हणजे ही आपण अंदाजे याचे मापं घेऊ शकतो. ही तुमची काय आहे इथे रफ डायग्राम आहे. मग आता बघा इथे आपल्याला अँगल जो क्यू आहे तो फोर्टी डिग्री दिलेला आहे. आता आपण हा अंदाजे घेऊया फोर्टी, नाईन्टी असा असतो हा फोर्टी. नंतर आपण जे मेन डायग्राम काढताना काय करणार आहे, हे मोजून घेणार आहे. असा इथे अशा पद्धतीने मी हा रे ड्रॉ केला आणि ही जी आहे हा अँगल तुमचा फोर्टी डिग्री मी हा ड्रॉ केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हणतात बघा ते P Q plus P R. काय सांगितले त्यांनी आपल्याला, सांगितलंय P Q plus P R is equal to काय एट पॉईंट फाय सेंटीमीटर आलं पाहिजे. आता पी म्हणजे इथे कुठेतरी तुमचा पी पॉईंट असणार आहे, P Q plus P R. हां, समजा आपण काय घेऊया इथे P Q plus P R, हे पूर्ण डिस्टन्स किती आहे एट पॉईंट फाय सेंटीमीटर. मग आपण काय करणार आहोत, हे जे P Q plus P R आहे हे पूर्ण जे डिस्टन्स आहे एट पॉईंट फाय सेंटीमीटर, इथे काय करायचं एक आर्क काढायचा. हं, आर्क काढल्यानंतर हे असणार आहे तुमचं एट पॉईंट फाय सेंटीमीटर हे डिस्टन्स. ही तुमची रफ डायग्रॅम आहे, हां, ही काढायची कंपल्सरी. मग इथे कुठेतरी तुमचा पॉईंट पी पी येणार आहे, ठीक आहे. मग हे पी क्यू आणि पी आर, हे जे पी क्यू आणि पी आर हे डिस्टन्स काय असणार तुमचं एट पॉईंट फाय सेंटीमीटर असणार आहे. त्यानंतर हे आणि हे आपण काय करणार आहे इथे जॉईन करणार आहे. त्यानंतर ह्या ज्या लाईन्स आहे आपण परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढणार आहे. परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढल्यानंतर इथं आणि इथं असे आर्क येणार आहे आणि आर्क आल्यानंतर काय करणार आहोत, हा आणि हा पॉईंट आपण इथे अशा पद्धतीने जॉईन करणार आहे. आणि मग आपल्याला समजेल की तुमचं जे थेरम आहे हां परपॅन्डिक्युलर बायसेक्टर थेरमनुसार हां हे आणि हे डिस्टन्स काय आहे तुमचं सेम असणार आहे. काय ते थेरम सांगतं की जर परपॅन्डिक्युलर बायसेक्टर आपण काढला त्याच्यामधला कुठलाही पॉईंट घेतला तर तो त्याच्या एंड पॉईंटपासून इक्विडिस्टन्सला असतो. हे आपल्याला इथे ह्या मेन डायग्राममध्ये दाखवायचं. मग आता ही तुमची काय झाली इथे रफ डायग्राम झाली आहे. आता आपण काढणार आहोत आपली मेन डायग्राम. सगळ्यात पहिले तुम्ही ही रफ डायग्राम काढायची आहे की ज्याला एक मार्क आहे आणि थ्री मार्क्स जे आहे ते तुमच्या मेन डायग्रामला आहे. आता आपण जाणार आहोत आपल्या मेन डायग्रामकडे. आता सगळ्यात पहिले काय करायचं बाळांनो, आपल्याला फोर पॉईंट टू सेंटीमीटर ही जी लाईन आहे ही काय करणार आहोत आपण इथे मोजून अशा पद्धतीने ड्रॉ करणार आहे. फोर पॉईंट फाय बघा इथे झिरो आणि हे काय झालं फोर, इथे याच्या पुढे टू लाईन्स घेतल्या.
किती झाले तुमचं हे four point two centimetre. So मी इथे डॉट करून घेतले, हे झालं तुमचं four point two centimetre distance. Okay, मग आता याला नाव काय देणार मी, याला नाव मी देणार आहे क्यू आर. काय नाव द्यायचं आपण याला, क्यू आर. जी आहे ही रफ डायग्राम तीच पाहून पाहून आपल्या इथे काय करायची, इथे आपल्याला काढायची आहे. मग आता त्याच्यानंतर काय करायचं, हा अँगल किती आहे तुमचा फॉर्टी डिग्री आहे. मग हा फॉर्टी डिग्री आपला जो प्रोटॅक्टर आहे त्या प्रोटॅक्टरच्या साहाय्याने, हे आहे तुमचं प्रोटॅक्टर, या प्रोटॅक्टरमध्ये काय घ्यायचं, फॉर्टी डिग्रीचं आपण डिस्टन्स घेणार आहे. ही आपली मेन डायग्राम आहे. बघा टेन ट्वेंटी थर्टी फोर्टी, इथे आपण फोर्टीला काय केलं, इथे टिक करून घेतलं आणि आपण नंतर ते काय करणार आहोत, जॉईन करणार आहोत. हा रे असा मोठा काढून घ्यायचा, ठीक आहे. अशा पद्धतीने हा रे मी पुढे वाढवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढे काय करायचं आहे, हा फोर्टी डिग्री काढल्यानंतर मी इथे फोर्टी डिग्री त्यांना असं त्याला डिनोट पण करणार आहे. आता मात्र मी काय करणार आहे, हे डिस्टन्स किती आहे तुमचं एट पॉईंट फाय सेंटीमीटर. मग मी माझी स्केल घेणार, त्या स्केलमध्ये काय करणार एट पॉईंट फाय सेंटीमीटर जे डिस्टन्स आहे ते मोजून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं राऊंडर घ्या, या राऊंडरमध्ये ह्या झाला तुमचा एट सेंटीमीटर, दिसतंय तुम्हाला हा एट सेंटीमीटर, त्याच्या पुढे फाय लाईन्स, म्हणजे हे झालं तुमचं इथे एट पॉईंट फाय सेंटीमीटर. काय झालं तुमचं हे एट पॉईंट फाय सेंटीमीटर हे डिस्टन्स आपण, हे बघा दिसतंय तुम्हाला, अशा पद्धतीने मी हे एट पॉईंट फाय सेंटीमीटर जे डिस्टन्स आहे ते मोजून घेतलेलं आहे. कशामध्ये, माझ्या ह्या कर्कटकमध्ये किंवा राऊंडरमध्ये. त्यानंतर मी काय करणार, हे जे लोखंडाचं टोक आहे ते इथे ठेवणार आणि इथे अशा पद्धतीने आर्क काढणार आहे. हा आर्क व्यवस्थित काढायचे. मग आता हे डिस्टन्स किती झालं तुमचं एट पॉईंट फाय सेंटीमीटर. हं, किती झालं तुमचं हे distance eight point five centimetre हे डिस्टन्स झालेलं आहे. त्यानंतर त्यानंतर पुढे काय करायचं आहे बघा आपल्याला, पुढे आपल्याला काय करायचं आहे परपॅन्डिक्युलर. मग आता हा आणि हा पॉईंट काय करणार आपण नेक्स्ट इथे जॉईन करून घेणार. हं? हा आणि हा पॉईंट अशा पद्धतीने इथे जॉईन करून घेतला. पहिले काय केलं फोर पॉईंट टू सेंटीमीटर काढलं, त्यानंतर हा फोर्टी डिग्री काढला, त्यानंतर एट पॉईंट फाय सेंटीमीटर अंतर मी कर्कटकमध्ये घेतलं, इथे आर्क काढला, त्याच्यानंतर हे जॉईन केलं. मग आता इथे आपल्याला एक पॉईंट मिळालेला आहे. हं, आपला जो ट्रायंगल आहे तो पी क्यू आर आहे. मग आपण काय करूया, इथे नाव देऊया, एस नाव देऊया समजा, एस नाव द्या इथे. आणि हा जो रे आहे त्या रेला तुम्ही वेगळं कुठलंही नाव दिलं तरी, समजा क्यू आहे, इथं क्यू डी, हा जो रे काढला त्याला डी नाव द्या. ठीक आहे, येते लक्षात सगळ्यांच्या. फोर पॉईंट टू सेंटीमीटर काढायचा, मग फोर्टी डिग्रीचा अँगल काढायचा, त्याच्यानंतर कर्कटकमध्ये eight point five centimetre distance घेऊन तिथे आर्क काढायचा. आर्क काढल्यानंतर हे आणि हे जो लाईन आहे ते जॉईन करायच्या. आणि आता नंतर हा जो आर एस आहे ह्या आर एसचा आपल्याला परपॅन्डिक्युलर बायसेक्टर इथे काढायचा आहे. आता परपॅन्डिक्युलर बायसेक्टर सगळ्यांना काढता येतो. काय करायचं असतं, याच्यामध्ये ह्या लाईनच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं असतं, ग्रेटर दॅन हाफ जे आहे ते आपल्याला अंतर घ्यावं लागत असतं. आणि नंतर मग आपल्याला इथे आर्क काढायचा असतो. सगळे शिकले आहेत परपॅन्डिक्युलर बायसेक्टर. इथे एक आर्क आणि इथे एक आर्क, इथे ठेवा परत इथे एक आर्क काढायचा आणि इथे एक आर्क काढायचा. येते लक्षात? बघा हा आर्क छोटा झाला, मी परत वाढवून घेते थोडासा. हां हां आणि नंतर पुढची स्टेप सगळ्यांना माहिती, हे आणि हे काय करायचं आपल्याला फक्त जॉईन करून द्यायचं आहे. ठीक आहे, आता हे हा पॉईंट आणि हा पॉईंट मी जस्ट काय करते असा जॉईन करते, असा मस्त छान खडाखोड करायची नाही. ठीक आहे, मग इथे हा पॉईंट मिळालेला आहे. हा पॉईंट कोणता मिळाला तुम्हाला? पी, महत्त्वाचा जो आपला ट्रायंगल कोणता होता, P Q R, P Q R हा मिळालेला आहे. मग आता इथून पुढे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मिळणार आहे की हे पी एस एव हे डिस्टन्स किती असणार आहे, तर पी एस डिस्टन्स आणि पी आर हे डिस्टन्स काय असणार आहे तुमचं सेम असणार आहे. म्हणून हे आणि हे आपण काय करणार, जॉईन करणार. आणि परपेंडिक्युलर बायसेक्टर थेरमनुसार हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स काय असतं, सेम असतं. आणि परपेंडिक्युलर गेल्यानंतर हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स पण काय असतं तुमचं इथे सेम असतं. आणि अशा पद्धतीने तुमची ही जी मेन डायग्राम आहे ती आपण इथे काढलेली आहे आणि तुम्हाला थ्री आउट ऑफ थ्री किंवा four out of four marks याचे डायग्रामचे मिळणार आहे. हां, सो आपण फर्स्ट क्वेश्चन इथे सॉल्व्ह केलेला आहे. फक्त लक्षात ठेवायचं परपेंडिक्युलर बायसेक्टर थेरम काय सांगतं आपल्याला, किंवा आपण जेव्हा परपेंडिक्युलर काढत असतो एखाद्या लाईनचा परपेंडिक्युलर, तो समजा त्याच्यावरचा हा पी पॉईंट आहे, हा पी पॉईंट काय असणार आहे त्याच्या एंड पॉईंटपासून, म्हणजे याचे एंड पॉईंट कोणते आहे, क्यू आणि एस, म्हणजे हे इक्वी डिस्टन्स आहे P Q sorry P R आणि पी एस, हं याच्या प हे काय आहे इक्वी डिस्टन्स आहे. हे आहे परपेंडिक्युलर बायसेक्टर थेरम इथे. ठीक आहे, डायग्राम सगळ्यांनी छानपैकी तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करा. चला बघूया आपला next question. So student next question तुमच्यासमोर आहे. Practice set four point one मध्ये काय दिलेलं आहे बघा question, construct triangle X Y Z in which Y Z is six centimetre, X Y plus X Z is equal to nine centimetre आणि X Y Z angle is equal to fifty degree. आता एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे, सेम फर्स्ट नंबरचं जे एक्झाम्पल आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे तुमचं सेकंड एक्झाम्पल इथे सॉल्व्ह करायचं आहे. मग आता तुम्हाला क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, सगळ्यात पहिले वाय झेड म्हणजे त्याचा जो बेस आहे तो बेस आपल्याला दिलेला आहे. मग आपण काय करूया इथे फटाफट याचा जो बेस आहे वाय झेड, हां हा जो वाय झेड हा बेस आहे तो काढून घेऊया. वाय झेड किती दिले बाळांना तुम्हाला इथे दिलेला आहे सिक्स सेंटीमीटर, मग हा सिक्स सेंटीमीटर काढला. त्यानंतर तुमचा वाय अँगल किती दिला आहे फिफ्टी डिग्री, मग साधारणतः फिफ्टी डिग्री आपण हा ही रफ डायग्राम आहे तुमची, काय आहे ही रफ डायग्राम, त्याला नाव द्यायचं ही रफ डायग्राम आहे. ओके, सो रफ डायग्राम दिलं नाव आपण, हा फिफ्टी डिग्री आपण हा अंदाजाने काढून घेऊया. हां, नंतर आपल्याला मेन आहे तो आपण काढूच. फिफ्टी डिग्री फिफ्टी डिग्री पण दाखवलं. त्यानंतर पुढे काय म्हणतात ते X Y plus X Z, म्हणजे तुमचा इथे कुठेतरी काय येणार आहे तुमचा एक्स येणार आहे. एक्स वाय आणि एक्स झेड या दोघांचे मिळून डिस्टन्स किती आहे तुमचं नाईन सेंटीमीटर, म्हणजे काय करावं लागणार आहे पूर्ण इथे आपल्याला हे हे जे डिस्टन्स आहे नाईन सेंटीमीटर हे आर्क इथे अशा पद्धतीने काढावा लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं कोणतं डिस्टन्स सेम येणार आहे, हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स काय करणार येणार आहे सेम येणार आहे. त्यानंतर हा जॉईन करणार, हं हे जॉईन करणार, आणि मग हे आणि हे डिस्टन्स काय येणार आहे इथे तुमचं सेम येणार आहे. म्हणजे X Y plus X Z, काय सांगितलं त्यांनी, X Y plus X Z is equal to nine centimetre. मग हे जे नाईन सेंटीमीटर आहे त्या त्यावेळेस काय करायचं, हा रे पूर्ण नाईन सेंटीमीटर इथे काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, नाईन सेंटीमीटर काढल्यानंतर याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर आपण इथे काढणार आहे आणि मग हा एक्स पॉईंट आपल्याला इथे अशा पद्धतीने मिळणार आहे. आणि मग आपला हा एक्स वाय झेड आणि इथे काहीतरी एखाद्या पॉईंटचं नाव देऊ आपण, एम समजा दिलं. ही झाली तुमची रफ डायग्राम. आता आपण काढणार आहोत आपली ओरिजिनल डायग्राम. ओरिजिनल डायग्राम काढणं खूप सिम्पल आहे, अगोदरच्या क्वेश्चनसारखंच ही काढायचं आहे. वाय झेड काय करायचं, सिक्स सेंटीमीटर मोजून घ्या सगळ्यात पहिले. घ्या बरं तुमची स्केल घ्या, स्केलमध्ये सिक्स सेंटीमीटर डिस्टन्स घ्या. अशा पद्धतीने सिक्स सेंटीमीटरचं डिस्टन्स घेतलं, हां, त्याला नाव द्या काय, वाय झेड. किती झालं हे, सिक्स सेंटीमीटर. पुढची स्टेप काय, फिफ्टी डिग्रीचा अँगल काढायचा. चला काय लागणार आहे तुमचं इथे, इथे लागणार आहे आपल्याला आपलं प्रोटॅक्टर. ठीक आहे, ठेवल्यानंतर फिफ्टी डिग्री व्यवस्थित मोजर मेजर करून घ्या. झिरो बघा, zero twenty thirty forty fifty, फिफ्टीला मी इथे टिक केलं. त्यानंतर हे आपण पुढे एक्सटेंड करूया. ही लाईन ही लाईन मी भरपूर इथे पुढे एक्सटेंड केली. त्यानंतर हा फिफ्टी डिग्री इथे काढून घेतला. पुढची स्टेप काय, हे झाल्यानंतर हे नाईन सेंटीमीटरचं डिस्टन्स तुमच्या राऊंडरमध्ये, तुमचं जे कर्कटक म्हणतात तुम्ही, याच्यामध्ये नाईन सेंटीमीटरचं डिस्टन्स मोजून घेऊया आपण. बघा नाईन सेंटीमीटर, हे वन सेंटीमीटर, हे नाईन, बघा स्केलमध्ये मोजून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, वायवर ठेवायचं आणि इथे एक असा आर्क काढायचा. आर्क काढल्यानंतर कळेल, पाहिजे तर स्केलनेच दाखवा हे अंतर किती आहे तुमचं, नाईन सेंटीमीटर, नाईन सेंटीमीटर. मग आता याला एक नाव देऊया. हां, समजा आपण याला यम नाव दिलं. हं, इथे बघा यम नाव दिलेलं आहे. हां, यम नाव दिल्यानंतर पुढची स्टेप काय करायची, पहिले मी हा सिक्स सेंटीमीटरचा काढला, मग हा फिफ्टी डिग्री काढला, त्याच्यानंतर पुढची स्टेप मी नाईन सेंटीमीटरचा डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढला. पुढची स्टेप काय करायची, हा आणि हा जोडायचा आहे. चार मार्काची डायग्रॅम आहे, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. झालं. पुढची स्टेप काय, याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला इथे काढायचा आहे. परपेंडिक्युलर बायसेक्टर कसा पद्धतीने काढणार, याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार. Okay, so we are taking the distance more than half here. This is the distance which is more than half. Then putting this point here, one arc, here is one arc. इथे एक ठेवणार, आर्क काढणार, इथे एक ठेवणार आणि आर्क काढणार आहे. ठीक आहे, आर्क काढून झाला, जॉईन करणार. कोणता पॉईंट बघा, हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण काय करणार इथे अशा पद्धतीने जॉईन करणार.
ठीक आहे, जॉईन केलेला आहे. आणि हा पॉईंट कोणता मिळालेला आहे मग आपल्याला? हा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे आपला कोणता? एक्स. एक्स हा पॉईंट मिळालेला आहे. आणि मग आपण ते परपेंडिक्युलर बायसेक्टर थेरमनुसार हे जॉईन करून घ्यायचं. जॉईन केल्यानंतर काय येतं? थेरम काय सांगतं? हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स काय आहे तुमचं? सेम आहे. आणि परपेंडिक्युलर काढल्यानंतर हा नाईंटी डिग्रीचा अँगल तयार होतो, हे पण दाखवा. हां, हा नाईंटी डिग्रीचा अँगल तयार होतो हे दाखवा. हे आणि हे डिस्टन्स काय असतं तुमचं इथे? सेम असतं. सो अशा पद्धतीने आपण सेकंड डायग्राम पण इथे काढलेली आहे. आणि तुम्हाला याचे थ्री आउट ऑफ थ्री किंवा four out of four four marks नक्की मिळतील अशी माझी अपेक्षा आहे. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर आणि वन आणि टू इथे कव्हर केलेला आहे. आपला थर्ड आणि फोर्थ क्वेश्चन बघूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.